आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या विविध महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी आज आरक्षण सोडती जाहीर झाल्या. नागपूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी आज जाहीर झालेल्या आरक्षण सोडतीमध्ये एकूण एकशे एक्कावन्न जागांपैकी पन्नास टक्के जागा महिलांसाठी राखीव ठेवल्या आहेत. त्यामुळे यंदा महापालिकेत शहात्तर नगरसेविका आणि पंच्याहत्तर नगरसेवक असं प्रतिनिधित्व असेल. पालिकेचे एकूण अडतीस प्रभाग असून त्यापैकी सदतीस प्रभागांमध्ये प्रत्येकी चार सदस्य असतील, तर अडतीस क्रमांकाच्या प्रभागात तीन सदस्य असणार आहेत. चंद्रपूर महानगरपालिकेच्या प्रभाग आरक्षण सोडत आज जाहीर झाली. एकूण सहासष्ट जागांपैकी तेहतीस जागा महिलांसाठी आरक्षित ठेवल्या आहेत. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील अकरावी, बारावी आणि त्यानंतरचे व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस या चालू शैक्षणिक वर्षाची अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली असून सदर अर्ज नोंदणीची अंतिम मुदत तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी आहे, असं विनोद मोहतुरे, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय चंद्रपूर यांच्याद्वारे कळवण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ शिक्षण मंडळामार्फत घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेस बसणाऱ्या नियमित विद्यार्थ्यांचे परीक्षेचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या शाळा प्रमुखांमार्फत भरण्या भरावायचे आहेत. विलंब शुल्कासह अर्ज भरण्यास सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत असल्याचं महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत कळवण्यात आलं आहे. या तारखांना पुनश्च मुदतवाढ देण्यात येणार नाही, असंही मंडळामार्फत स्पष्ट करण्यात आलं आहे. छत्तीसगड महाराष्ट्र सीमेवरच्या बस्तर, बिजापूर आणि गडचिरोली जिल्ह्यात असलेल्या जंगलात आज सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांची चकमक झाली. या चकमकीत सहा नक्षलवादी ठार झाल्याची माहिती सुरक्षा दलानं दिली आहे. जिल्हा राखीव सुरक्षा रक्षक कोब्रा कमांडो आणि स्थानिक पोलिसांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली. हवामान. येत्या दोन दिवसात राज्यात सर्व ठिकाणी हवामान कोरडं राहील. मात्र कोकणात बऱ्याच ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय घट होण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.